मला एवढाच आनंद आहे की मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे. आणि आपण जर हा प्रकल्प पाहिला तर वरून जर आपण पाहिला तर आपल्याला वाटतं आपण परदेशात आहोत की कुठे आहोत. आणि मला माहिती आहे की यूट्यूबवर देखील आपला ब्रिज दाखवून एक कुठला ब्रिज आहे तर लोक म्हणतात परदेशातला आहे, पण अशा प्रकारचा ब्रिज या मुंबईत होतोय हे मुंबईसाठी अतिशय गौरवाची बाब आहे. आणि म्हणून याच्यामध्ये श्रेयवाद घेण्याचा आम्हाला काही प्रश्न येतच नाही. आता फक्त लवकर म्हणजे बांद्रा टू वरळी दहा मिनिटात पोच, दहा नाही अगोदरच पोचू, त्यामुळे काही लोकांना जास्तीचा वेळ एन्जॉय करता येईल. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आजचा जो हा प्रकल्प आहे हा प्रकल्प.